गेल्या अडतीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये हातात कागद घेऊन मार्गदर्शन करण्याचा हा पहिला योग आहे. कारण जेव्हा तुम्ही अनुभव कथन करत असता, तुम्हाला अनुभवावर आधारित काही बोलायचं असतं, तेव्हा कागदपत्रांची गरज नसते. परंतु आजचा विषय हा काही कागदपत्र हातात घेतल्याशिवाय बोलता येणार नाही इतका चांगला विषय आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच अधिवक्ता परिषदेने हा विषय निवडल्याबद्दल या परिषदेचे सर्व पदाधिकाऱ्यांचे, श्रीराम ठोसर असतील, बागवे सर असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचं अभिनंदन करतोय, कौतुक करतोय. मित्रांनो, आपल्या वकील वर्गामध्ये ही जी काही आता निकोप स्पर्धा ज्ञानार्जनासाठी सुरू झालेली आहे त्याबद्दल सुद्धा मला विशेष आनंद होतोय, जेणेकरून वेगवेगळ्या संघटनांनी कायद्याच्या विविध विषयांवर अनुभवी वकिलांकडून नवीन वकिलांना काहीतरी मार्गदर्शन मिळावं म्हणून जे काही प्रामाणिक प्रयत्न सुरू केलेत त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे अभिनंदन करतोय. मित्रांनो, मुळातच आजची सुरुवात करताना या तीनही कायद्यांचा कोणताही बाऊ तुमच्यापैकी कोणीही करू नका अशी विनंती मी करतोय. काहीही बदललेलं नाही, जे जुनं आहे तेच चालू आहे, फक्त त्याचं सुसूत्रीकरण झालेलं आहे आणि कालावघात कालांतराने पूर्वीचे जे कायदे होते त्यावेळेला जी परिस्थिती होती, मग ती सामाजिक असेल किंवा अन्य प्रकारची परिस्थिती होती, वैज्ञानिक परिस्थिती होती, ती बदलल्यामुळे नाईलाज म्हणून कायद्यात बदल करून, अमेंडमेंट करून कायदे दुरुस्त करण्यापेक्षा एक नवीन कायद्याचा संचच आपण लोकांसमोर ठेवूया या भावनेने भारत सरकारने हे कागद तिन्ही कायदे मंजूर करून घेतलेले आहेत. त्यामुळे आपण जे पेपरात वाचतोय, समाज माध्यमावर वाचतोय, आपण स्वतःचे जे अनुभव किंवा आपण स्वतःची मतं जी बनवतोय ती थोडी बाजूला ठेवूया. मुळातच या कायद्याची जरुरी का निर्माण झाली? तर मित्रांनो, अठराशे साठ हे वर्ष जरा लक्षात घ्या. आपल्याकडे वसाहतवाद सुरू झाला होता, साम्राज्यवाद सुरू झाला होता. भारताला पाच ते दहा हजाराचा वर्षाचा ज्ञात इतिहास आहे.
भारतामध्ये समाज रचना ही वेदांवर आधारित, उपनिषदांवर आधारित पूर्वीपासून होती. त्याच्यामध्ये जीवनमान कसं असावं, समाज राजकारण कसं असावं, सामाजिक न्याय कसा मिळावा, हे सर्व त्यामध्ये होतं आणि सातत्याने ते निर्णय साम्राज्यात आपण पाळत आलेलो आहोत. ज्यांची ज्यांची साम्राज्य आली त्यांचे त्यांचे कायदे आले, जीवन पद्धती आली. त्यामुळे भारतात कुठेतरी अठराशे साठ पूर्वी कायदाच नव्हता आणि कायद्याचं राज्यच नव्हतं असा जर कोणाच्या मनात गैरसमज असेल तर तो पहिला दूर करा. पण अठराशे छप्पन ला जो उठाव झाला तेव्हा इथल्या राज्यकर्त्यांनी किंवा साम्राज्यवादांनी, इंग्रजांनी असं तिकडच्या पार्लमेंटमध्ये ठरवलं की भारताच्या वेगवेगळ्या मुलकात जे जे काही कायदे आहेत ते एकत्रित करून संपूर्ण भारताला असा कायदा आणला पाहिजे की ज्यामुळे आपलं अधिराज्य कायम राहील. त्यामुळे पहिला अठराशे साठ ला जो कायदा आला, त्याच्या पूर्वी जो मसुदा आला, लॉर्ड मॅकेनले यांनी पार्लमेंटमध्ये भाषण केलंय, ते अधिपटलावर आहे, आपल्याकडे ते संपूर्ण इतिहासाचा वस्तुपाठ म्हणून वाचलं जातं. त्यांनी मुळातच कायदा का आणतोय हे तिकडच्या पार्लमेंटमध्ये इंग्लंडला जेव्हा भाषण केलं आणि तो मसुदा तयार केला त्याच्या सुरुवातीलाच म्हटलंय की आपलं साम्राज्य टिकवण्यासाठी, लोकांना दहशत निर्माण होण्यासाठी, कायद्याचा भीती राहण्यासाठी म्हणून आपण हा कायदा आणतोय. आणि म्हणून त्या कायद्याचं नाव आलं इंडियन पिनल कोड. त्यामुळे शिक्षा, दंड हे मुळात त्याचं एकसूत्री कार्यक्रम असलेला हा इंडियन पिनल कोड अस्तित्वात आला आणि आजपर्यंत स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आपण त्याप्रमाणेच चालतोय. त्यातले हे जे काही भाग आहेत, मग तो राजद्रोह असेल, प्रत्येक ठिकाणी द्रव्यदंड असेल, शिक्षा असेल, ही सर्व मला माझं राज्य करायचंय ते सुरळीतपणे राहिलं पाहिजे, एकच संधी एकच छत्राखाली ते राहिलं पाहिजे आणि सर्व भारतीय नागरिक हे जणू काही गुलाम आहेत अशा पद्धतीने विचारसरणीतून हा कायदा आला होता. परंतु त्या कायद्यात काही चांगल्या गोष्टी सुद्धा होत्या. त्यामुळे हे कायदे वाईट होते का? तर कायदे पूर्णपणे वाईट नव्हते, त्यांचा उद्देश काही अंशी वाईट होता. इथपर्यंत आपण बोलूया. आणि त्यातलाच एक कायदा आला तो म्हणजे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट. आणि मग या दोन कायद्यांना संपूर्ण फौजदारी प्रक्रिया कशी करायची याच्यासाठी निर्माण झाला तो क्रिमिनल प्रोसिजर कोड.
आणि आजपर्यंत ते कायदे अस्तित्वात होते. दोन महिन्यापूर्वी ते कायदे बदलून आपण अधिकृतपणे नवीन कायदे स्वीकारलेले आहेत. हे तिन्ही कायदे बघितलेत तर तिन्ही कायद्याचं शेवटचं पान जर तुम्ही उघडलं, जसं कायद्याचं पहिलं पान महत्वाचं असतं की कायदा कुठे अस्तित्वात आला, कधीपासून अस्तित्वात आला आणि तो कोणाकोणाला लागू आहे, तसं शेवटचं पान हे सुद्धा संकीर्णाचं महत्वाचं आहे. या तिन्ही कायद्यांमध्ये स्पष्टपणे सरकारने म्हटलंय की एक जुलै पासून हा कायदा जरी अस्तित्वात आला असला तरी सुद्धा एक जुलै पूर्वी ज्या घटना घडल्यात, एक जुलै पूर्वी जे न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत, ही सर्व न्यायप्रविष्ट प्रकरणं जुन्याच कायद्यानुसार चालणार आहेत. त्यामुळे एक जुलै पूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत, ज्या चार्जशीट दाखल झालेल्या आहेत, जे वेळ सुरू झालेले आहेत, त्यांना आपल्याला जुन्या कायद्यांप्रमाणे चालायचं आहे. त्यामुळे हे जुने कायदे बासनात बांधून ठेवण्याची गोष्ट नाही, हे एक महत्वाचं आहे. दुसरं, एक जुलै नंतर जे नवीन सी आर दाखल होणार आहेत किंवा नवीन ज्या घटना घडणार आहेत, ज्याचा कॉग्निजन्स एक जुलै नंतर, एक जुलैच्या सी आर नंतर किंवा घटनेनंतर किंवा फिर्यादीनंतर घेतला जाणार आहे, त्यांना हे कायदे सुरू होणार आहेत आणि आता हे पुढचे कायदे तयार होईपर्यंत चिरंतर टिकणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हे कायदे परिपूर्ण आहेत का? उत्तर होय असं आहे. आपण या कायद्याकडे, जे मंजूर झालेले कायदे आहेत त्याच्याकडे जरा होकारार्थी नजरेने, आशादायक वृत्तीने बघितलं पाहिजे की पूर्वीच्या कायद्यात होतं ते सगळं आपण घेतलेलं आहे, त्यातलं जे टाकाऊ होतं, कालबाह्य होतं, तेवढंच आपण वर्जिलेलं आहे किंवा टाकलेलं आहे. आणि त्यामुळे आजची संपूर्ण भूमिका माझी ही ते कायदे कसे आहेत, त्यातले सेक्शन काय आहेत याच्यावर असणार नाही. कुठलाही पुस्तकातली पहिली दहा पंधरा पानं काढली तर तुम्हाला तिन्ही कायद्यामध्ये I P C मध्ये काय सेक्शन होते, त्याला आता नवीन कायद्याला कोणते सेक्शन आहेत याचा तक्ताच आहे. सीआरपीसी मध्ये सुद्धा पूर्वी काय सेक्शन होते, त्याला आता पर्यायी सेक्शन, नवीन सेक्शन काय आलेत याचा तक्ता आहे. आणि तसाच इंडियन एव्हिडन्स ऍक्टला पूर्वी काय कलम होती आणि आता नवीन साक्ष अधिनियमाला काय आहेत याला सुद्धा आहे. त्यामुळे त्याचा तसाचा तसा वापर करून आज भाषण करण्यात किंवा मार्गदर्शन करण्यात काहीच अशील नाही, ते तुमच्याकडे तयार आहे. आणि मुळातच एकदा घेतलं की मुळात जुना कायदा याचं मूळ तत्व कायम ठेवलेलं आहे, ते कायदे परिपक्व होते, त्यामुळे त्या कायद्यातली बरीचशी कलमं तशीच ठेवलेली आहेत. तर त्या कलमावर बदलण्यापेक्षा आपण काय काय बदल झालेत नवीन कायद्यांमध्ये त्याच्यावर येणं जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, मी काही शॉर्ट नोट्स बनवलेले आहेत.
अधिवक्ता परिषदेला विनंती आहे की हे भाषण झाल्यानंतर या शॉर्ट्स नोट्स आपण पीडीएफ स्वरूपात सर्व आपल्या मित्रमंडळींना देऊया, जेणेकरून एका दृष्टिक्षेपामध्ये काय बदल झालेत एवढं तरी तुमच्या पुढे असेल. कुठलंही पुस्तक घेतलं तर त्याच्या सुरुवातीची पानामध्येच तुम्हाला असे चार्ट मिळतील. ते चार्ट वाचले, हे चार्ट कसे वाचायचे एवढंच फक्त समजावून घ्या, तर तुम्हाला जुना सेक्शन, त्या सेक्शनची पूर्ण माहिती संक्षिप्त स्वरूपात आणि नवीन सेक्शन त्याच्यात जर काय बदल केले असतील तर ते बदल आहे. हे बघताना फक्त काय करायचं आहे की डाव्या बाजूला जिथे रिकामी जागा आहे तिथे नजर ठेवायचंय. इतका कायदा समजणं सोपं आहे. जिथे रिकामी जागा आहे तिथे एवढं समजायचं आहे की पूर्वीच्या कायद्यात ही तरतूद नव्हती आणि आताच्या कायद्यात, या नवीन कायद्यात बदललेल्या परिस्थितीनुसार समाजाचा दृष्टिकोन समोर ठेवून, कायद्याचं राज्य आणि न्याय व्यवस्था समोर ठेवून हे नवीन बदल केलेले आहेत. ते एकदा समजून घेतले की कायद्यांचे उद्देश सहज समजतील. हा चार्टला हात न लावता, कारण आपल्याला जेवढं नैसर्गिकरित्या बोलता येईल तेवढं आपण बोलूया, म्हणून आपण पहिला कायदा घेऊया, तो म्हणजे भारतीय न्याय संहिता. याच्या पुढे आपण त्याला बी एन एस असं म्हणणार आहोत, भारतीय न्याय संहिता. हा कायदा I P C ला पर्यायी कायदा म्हणून, नवीन कायदा म्हणून आलेला आहे. अर्थात एक जुलै पर्यंत पूर्वीचा I P C लागू आहे. एक जुलैच्या नंतरच्या सर्व घटनांना हा I P C लागू नाही, परंतु I P सीतली जवळजवळ सर्व तत्व ही या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. जॉन मॅकेनलेचा उल्लेख केला, त्यांनी या कायद्याची अशी रचना केली होती की विषयानुरूप प्रकरण तयार केली होती आणि त्या त्या प्रकरणात त्या त्या व्याख्या दिल्या होत्या आणि त्या व्याख्येनुसार तो जर गुन्हा घडला तर त्या गुन्ह्याला शिक्षा किती, अशा प्रकारे त्या कायद्याची म्हणजे पूर्वीच्या कायद्याची रचना होती. आता मात्र आपण असं केलेलं आहे की ती तेवीस प्रकरणं कमी केली आणि त्याच्याऐवजी संक्षिप्त करून सुरळीतपणा आणून आता फक्त आपण वीस प्रकरणं तयार केलेली आहेत. पूर्वी पाचशे अकरा कलम होती. पाचशे अकरा कलमामध्ये प्रत्येक ठिकाणी विसंगत होता, थोडा विस्कळीतपणा होता, प्रत्येक ठिकाणी डेफिनेशन या वेगवेगळ्या सेक्शन खाली झाल्या होत्या. आता आपण सगळ्या डेफिनेशन एकत्र आणल्या, त्यामुळे या पाचशे अकरा सेक्शनचे आपण फक्त तीनशे अठ्ठावन्न सेक्शन केलेले आहेत. म्हणजे संपूर्ण भारतीय राज्य व्यवस्था, न्याय व्यवस्था, त्यातील दंडात्मक कार्यवाही, गुन्ह्यांचे स्वरूप, गुन्ह्यांच्या व्याख्या आणि त्याबद्दलची न्याय प्रणाली ही सगळी आपण तीनशे अठ्ठावन्न कलमामध्ये संक्षिप्तपणे आणलेली आहे.
आणि याच्यामध्ये अशी तीस कलमं आहेत की त्याच्यामध्ये नवीन प्रकारे शिक्षा आणलेली आहे, म्हणजे ती कलमं वाढवलेली आहेत. मग वाढवलेली कलमं असतानाही कमी का झाली, तर अनेक कलमं आपण एकत्रित केलेली असल्यामुळे त्र्याऐंशी कलमांमध्ये आपण फाईन वाढवलेला आहे. म्हणजे भारत सरकारने त्र्याऐंशी कलमांमध्ये वाढवलेलं आहे आणि तेवीस कलमामध्ये शिक्षा कमी केलेली आहे. जी अतिरिक्त शिक्षा त्यावेळेला होती, जी आता आवश्यक नाही, त्याप्रमाणे शिक्षा कमी केले. हे करताना मुळातच लक्षात घ्या, या कायद्याचं न्याय नाव आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पूर्वी पिनल कोड होता आणि आता न्याय संहिता आहे. आपल्याकडे भारतीय न्याय व्यवस्थेने समोरच्या गुन्हेगाराला सुधारण्याची संधी देण्याचं ठरवलंय, ज्याला आपण रिहॅबिलिटेशन म्हणतो. आणि संपूर्ण या कायद्याचा गाभा हा रिहॅबिलिटेशनवर आहे की एखादा कोणत्या तरी परिस्थितीत गुन्हा करत असतो, त्याला आयुष्यभर अपराधी म्हणून किंवा शिक्षा देऊन त्याचा त्याच्या सामाजिक जीवनातून उठवण्यापेक्षा त्याला संधी दिली पाहिजे, त्याला उक्त अशी शिक्षा म्हणजे जेवढी आवश्यक आहे तेवढीच शिक्षा, मग द्रव्यदंड असेल किंवा कारावास असेल, तो आवश्यक तेवढाच दिला पाहिजे. अशा पद्धतीने या तिन्ही कायद्याची रचना केली, विशेषतः I P C ची रचना केलेली आहे. आणि त्याचं जर संक्षिप्तपणे जर वर्णन करायचं असेल तर मी असं सांगेन की या कायद्यातच म्हणजे I P C मध्येच पोलीस तपासणीत सुधारणा कशी होईल हे बघितलेलं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आता जेव्हा तुम्ही सेशन चालवता किंवा विविध ट्रायल सीजेएम कोर्टात किंवा अन्य कोर्टात, जेएमएफसी कोर्टात चालवता, तेव्हा असं लक्षात येईल की पोलीस तपास हा सदोष असतो. तो तपास सदोष राहू नये म्हणून काही मार्गदर्शक तत्वाप्रमाणे याच्यात कलम येतात. त्याच्यानंतर जामीन प्रक्रिया सोपी केलेली आहे. आपण मुख्य वैशिष्ट्य पहिली बघून घेऊया की या कायद्यामध्ये जामीन प्रक्रिया सोपी केलेली आहे, जेणेकरून अनावश्यक अति मोठ्या रकमेचा जामीन देऊन जो मिळणारच नाही, सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटच्या अटी या सगळ्या जेवढ्या कमी करता येतील आणि न्यायापर्यंत ही कायदा सुव्यवस्था जाईल याची हे केलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं साक्ष पुराव्याची प्रणाली सुद्धा या I P C मध्ये वर्णन केलेली आहे. आपला इंडियन एव्हिडन्स ऍक्ट हा वेगळाच आहे, पण तरी सुद्धा I P C मध्ये सुद्धा त्याची ज्याला म्हणता येईल की दखल घेतलेली आहे आणि मृत्यूदंडाच्या दंड ह्याच्यावर विचार केलाय की जेणेकरून मृत्यूदंड हा रेअरेस्ट ऑफ रेअर केसमध्ये होईल. मित्रांनो, लैंगिक गुन्ह्यासाठी मात्र या कायद्यात आता नवीन कायद्यामध्ये अत्यंत कडक शिक्षा दिलेल्या आहेत. स्त्रियांच्या बाबतीत जे काय अपराध होतात त्याला अत्यंत कडक शिक्षा किंवा त्याच्या तपासामध्ये अनेक अटी घालण्यात आलेल्या आहेत आणि संपत्तीच्या अधिकारांचे संरक्षण सुद्धा केलेले आहे, जे पूर्वीच्या कायद्यात तेवढे नव्हते. त्यामुळे ब्रिटिशांचा कायदा हा दंडात्मक कायदा होता.
याच्यामध्ये काही डेफिनेशन स्पष्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये चाइल्डची डेफिनेशन स्पेसिफिक आलेली आहे आता. त्यामुळे अठरा वर्ष हा कट ऑफ देऊन चाइल्ड हा विषय संपवलेला आहे. त्यामुळे ही डेफिनेशन सुद्धा महत्वाची होते. मॉब लिंचिंगच्या बाबतीत म्हणजे सामुदायिक हत्या ज्या केल्या जातात, सामुदायिक म्हणजे अत्यंत घेराव घालून निर्घृणपणे ठरवून काही हत्या केल्या जातात, त्याच्याबद्दल विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. राजद्रोह हा विषय संपवून टाकलेला आहे, कारण एकोणीसशे वीस साल, अठराशे साठ साल हे सगळं तुम्ही नजरेसमोर आणा. टिळकाने अग्रलेख लिहिला म्हणून राजद्रोह होता. आता दुर्दैवाने आपले नवीन राज्यकर्ते तोच सेक्शन गैरवापर करत होते. इकडच्या कुठल्या संपादकांनी काही लिहिलं तर त्याला सुद्धा राजद्रोह केला अशा पद्धतीने अटक होत होतं. त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने खूप चांगलं भाष्य केलं होतं, चंद्रचूड साहेबांनी चांगलं भाष्य केलं होतं आणि त्यामुळे या राजद्रोहाला या कायद्यातून कमी करून सरकार विरुद्ध उठाव करणे हा भाग काढून तुम्ही भारतीय लोकशाहीला, संविधानाला हितकारक नाही अशा काही गोष्टी जर करत असाल तर त्याच्यावर दंडात्मक कार्यवाही केलेली आहे. अशी वेगळ्या पद्धतीने सुधारणा या जागेत आलेली आहे. आणि या कायद्याचं वैशिष्ट्य काय जर मला विचारलं तर या कायद्यामध्ये रिहॅबिलिटेशनची जास्त सोय केलेली आहे, अपराध्यांना सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि म्हणून सेक्शन चार फ आलेला आहे. मित्रांनो, सेक्शन चार फ हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण यामध्ये छोट्या छोट्या गुन्ह्यांसाठी वर्षानुवर्ष जे खटले चालायचे आणि मग त्याच्या कुठेतरी तीन महिने, सहा महिने, एक वर्षापर्यंत शिक्षा दिली जायची आणि एखाद्या तरुणाचं साध्या साध्या अगदी भूक लागले बेकरीतला पाव चोरला तरी शिक्षा व्हायची सिद्ध झालं तर, तर याला माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून समाजसेवेची संधी दिलेली आहे. त्यामुळे या कायद्यातलं माझ्या दृष्टीने सर्वात महत्वाचं कलम कोणतं, तर या कायद्याला आपण जर समाजसेवेचा पास किंवा समाजसेवेचा पाया म्हणून विचार केला तर चार फ हा सेक्शन सगळ्यात महत्वाचा, ज्याच्यामध्ये न्यायाधीशांना जर गुन्हेगार पहिलाच गुन्हा असेल, सौम्य प्रकारचा गुन्हा असेल, त्याला चांगलं जीवन जगण्याची संधी देण्याची गरज असेल आणि त्या गुन्ह्यामुळे समाजावर खूप मोठा परिणाम होणार नसेल तर अशा गुन्ह्यामध्ये त्याला समाजसेवा करण्याची संधी, म्हणजे तू झाडं लाव किंवा तू तुझं जे क्षेत्र आहे त्याच्याप्रमाणे तू जाऊन शिकव गरिबांना किंवा अनाथ आश्रमात जाऊन काम कर, अशा प्रकारची संधी देण्याची शिक्षा ही पहिल्यांदाच या कायद्यामुळे आणले. या कायद्याचा उद्देश आपण जागतिक पातळीवर जाण्याकरता आहे. त्या विषयावर मी येण्यापूर्वी मी सर्वानुमते जे कायद्याचं मंजूर होता आणि ड्राफ्ट आला त्याबद्दलच्या काही घटना सांगतोय. हा कायदा अचानक कुठल्या तरी गृहमंत्र्याच्या डोक्यातून आला का? उत्तर नाहीये.
मी मगाशी जे म्हटलं की समाज माध्यमावरची टीका बाजूला ठेवणं गरजेचं आहे, कारण लॉ कमिशन विविध नॅशनल लॉ स्कूलचे मोठे पदाधिकारी किंवा ज्याला आपण म्हणता येईल की कायद्याचे अभ्यासक, ज्येष्ठ समाजसेवी वकील आणि समाजातले निर्णय घटक यांच्यातून लॉ कमिशननी हा कायदा दुरुस्ती मंडळाला मदत घेऊन अनेकांच्या सूचना घेऊन शंभर पेक्षा जास्त दुरुस्त्या करून हा मसुदा मंजूर करण्यात आला होता. पुन्हा हा मसुदा लोकांच्या पाहण्यासाठी कित्येक काळ ठेवण्यात आला होता आणि त्यातून त्याचा सर्वाचा परिपाक म्हणजे हा कायदा आहे. आणि मग या कायद्यात असं लक्षात आलं की नवीन जीवन पद्धतीमध्ये सर्वात महत्व कशाला, तर इलेक्ट्रॉनिक ऑफेन्स, सायबर ऑफेन्स हे खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत, आर्थिक फसवणूक होते आणि व्हाईट कॉलर क्राईम हा अत्यंत वेगाने वाढतोय, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि त्यामुळे सायबर क्राईम बद्दल या कायद्यात विशेष दखल घेण्यात आलेली आहे. आणि मग त्या पद्धतीने हा कायद्यात सायबरला किंवा डिजिटल ऑफेन्सला एकदा महत्व दिल्यानंतर स्वाभाविकपणे सीआरपीसी आणि एव्हिडन्स ऍक्ट यामध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक प्रणालीबद्दल, डिजिटल एव्हिडन्स बद्दल सॉफ्ट कॉर्नर देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे मला माहिती आहे की जेव्हा प्रत्यक्षात हे कायदे वापरले जातील तेव्हा अनेक अडचणींना आपण तोंड देणार आहोत. त्याकडेही मी जेव्हा सीआरपीसी वर बोलीन तेव्हा सांगेन. परंतु ह्या सर्व कायद्याचा गाभा जर बघितला तर सायबर क्राईम सुद्धा कंट्रोल करण्यासाठी आहे आणि त्याच्यासाठी सायबर क्राईमचे गुन्हे, मग त्याच्यात डिजिटल एव्हिडन्स असेल, ज्या काही डिजिटल पद्धतीचा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असेल, तो ग्राह्य मानलेला आहे, तो स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे हा कायद्यातील ही कलम त्या त्या अपराधांविरुद्ध सिद्ध होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळे सायबर गुन्ह्याबरोबरच डिजिटलची गोपनीयता आणि त्याचे उल्लंघन याचा विषय या कायद्यात घेण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्यावर बंधन आहे की तुम्ही हा रेकॉर्ड इतरत्र उघड करायचा नाही देशहिताच्या दृष्टीने, आणि तरी सुद्धा तो उघड करण्यात आला किंवा त्याचं उल्लंघन केलं तर तो सुद्धा या कायद्यामध्ये गुन्हा मानलेला आहे. आणि दुसरं महत्वाचं कायद्यातलं वैशिष्ट्य म्हणजे संघटित गुन्हेगारांविरुद्ध अत्यंत कडक धोरण शासनाने या कायद्यामार्फत अवलंबलेलं आहे. लक्षात घ्या, मोक्का असेल किंवा इतर विशेष कायदे असतील त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या. आता सुप्रीम कोर्ट, हायकोर्टने अनेक वेळेला मोक्क्यातून आरोपींना सोडलेलं आहे, डिस्चार्ज केलेलं आहे, कारण जेवढे विशेष कायदे होतात तेवढ्या तरतुदी पण कडक होत जातात आणि मूळ कायद्यात त्याची तरतूदच नसते. त्यामुळे मोक्का जर गेला तर पुढे काय, तर सायबर क्राईम जसा महत्वाचा विषय या आयपीसी मध्ये हाताळलेला आहे, तसंच संघटित गुन्हेगारी विरुद्ध सेक्शन एकशे अकरा, एकशे बारा आणि अशा पद्धतीने आणलेले आहेत की त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची संघटित गुन्हेगारी आणि किरकोळ संघटित गुन्हेगारी म्हणजे छोट्या छोट्या गँग्स, मग ते एक सगळ्यांना एक माप न ठेवता मोठ्या प्रमाणाची जर संघटित गुन्हेगारी असेल तर त्याला मोठी शिक्षा दिले, छोट्या प्रमाणाची जे किरकोळ अपराधाची संघटित गुन्हेगारी असतात, भुरटे चोर असतात, ते संघटितपणे टोळ्या बनवतात, त्यांच्यासाठी वेगळी संपूर्ण प्रणाली किंवा वेगळा सेक्शन एकशे बारा म्हणून त्यांनी आणलेला आहे. पण याचबरोबर सरकारने किंवा आपण कायदा तज्ञांनी, कायदा बनवणाऱ्यांनी, मंजूर करणाऱ्यांनी, आपल्या संसदेने सेक्शन एकशे तेरा आणलेला आहे. सेक्शन एकशे तेरा हा आपल्या एटीएस ला पर्यायी सेक्शन आणलाय आणि दहशतवादी कृत्य म्हणजे काय याच्याबद्दल जास्त भाष्य त्याच्यात झालेलं आहे. आणि दहशतवादाबद्दल राष्ट्र हिताच्या विरुद्ध जर दहशतवाद असेल आणि प्रत्यक्ष त्याचा सहभाग असेल तर अनेक पर्याय त्याच्यात आणून, उपकलम आणून त्यांना दहशतवादी कृत्याविरुद्ध जबरी शिक्षा ठोठवण्याची तरतूद या कायद्यात केलेली आहे. मित्रांनो, आपल्याकडचे जे पूर्व संपूर्ण या कायद्याचं रचना बघितली तर धर्मशास्त्र, मनुस्मृती, अर्थशास्त्र आणि न्यायशास्त्र ही आपल्याकडे जी पूर्वीची शास्त्र होती त्यातली जी चांगली तत्व आहेत, जी काळाच्या कसोटीवर टिकलेली आहेत, ती सर्व तत्व या I P C मध्ये नव्या म्हणजेच बी एन एस मध्ये घेण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी आणि महिलांच्या अधिकाराचं विशेष ध्यान ठेवलेलं आहे किंवा रक्षण करण्यासाठी विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. मी मुद्दामून जेवढे सेक्शन कमी सांगता येतील तेवढे सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि मग आपण याच्याकडे येतो की सामुदायिक सेवा. आणि सामुदायिक सेवा जी चार फ मी मगाशी सांगितलं होतं त्याच्यामध्ये ही गुन्हेगाराला परावृत्त करण्यासाठी म्हणून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आणि सायबर गुन्ह्यावर त्याचा अधिक भर दिलेला आहे की ज्या छोट्या छोट्या चुका होतात त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अगदी छोटे जे गुन्हे आहेत की ज्याचा फार बाऊ न करता त्याला सुधारण्याची संधी दिली पाहिजे, पुन्हा त्याला नागरिक म्हणून समाजाने स्वीकारलं पाहिजे, म्हणून समाजसेवेची जशी संधी दिली तसे दोन आठ मध्ये डॉक्युमेंट याचा उल्लेख केलेला आहे. दोन आठ हा संपूर्ण सेक्शन दोन हा वेगवेगळ्या डेफिनेशनचा सेक्शन आहे आणि त्यातला दोन आठ हा सेक्शन डॉक्युमेंट मधला आहे आणि तो महत्वाचा एवढ्यासाठी आहे. पूर्वी आपण दस्तऐवज म्हणजे लिखित स्वरूपाचे कागद किंवा दस्तऐवज असं म्हणत होतो, पत्रव्यवहार म्हणत होतो किंवा लेखी रेकॉर्ड म्हणत होतो. आता त्याची व्याप्ती खूप मोठी वाढवलेली आहे. या तिन्ही कायद्यामध्ये दस्तऐवज डेफिनेशन मध्ये सर्व डिजिटल रेकॉर्ड, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड हा सुद्धा त्याच्यात अंतर्भूत केलेला आहे. त्यामुळे या डॉक्युमेंट या व्याख्येची व्याप्ती इतकी वाढवलेली आहे की प्रत्येक ठिकाणी कोणताही गुन्हा सिद्ध होण्यासाठी नवीन काळामध्ये हे जे काय व्हॉट्सअप मेसेज असणार आहेत, ईमेल असणार आहेत, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असणार आहे, आता पेन ड्राईव्हवरचा एव्हिडन्स असेल, हार्ड डिस्कवरचा एव्हिडन्स असेल, मेलवरचा एव्हिडन्स नसेल, पण इतर कोणते एव्हिडन्स असतील, मेसेज असतील, हे सगळे तुमच्या विरुद्ध पुरावे म्हणून वापरले जाणार आहेत.
आणि त्याच्यामुळे सेक्शन तीनशे चाळीस आणि तीनशे एक्केचाळीस याची विशेष भर या कायद्यात घेण्यात आलेली आहे. ती सायबर क्राईमसाठी आणि बनावट इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जो तयार केला जातो त्याच्यासाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्याला बनावट इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड तयार करून जर फसवायचा प्रयत्न कराल तर तिथे सुद्धा शास्ती आलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा कंट्रोल आणण्याचा प्रयत्न या कायद्यात झालेला आहे. आणि संघटित गुन्हेगारी आणि दहशतवादी कृत्यामध्ये जसं मी मगाशी एकशे अकरा आणि एकशे तेरा सेक्शन सांगितले, त्याचप्रमाणे पुन्हा पुन्हा जे गुन्हेगार पुन्हा पुन्हा त्याच त्याच प्रकारचे गुन्हे करतात त्याच्यासाठी सुद्धा कठोर शिक्षा वाढवत नेलेली आहे. हे सुद्धा या कायद्याचं एक वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यासाठी कलम तेरा हा वैशिष्ट्य पूर्णपणे लिहिला गेलेला आहे. मित्रांनो, महिला आणि बालकांविरुद्ध पूर्वीचा जो आपला तीनशे पंच्याहत्तर सेक्शन होता, चारशे अठ्ठ्याण्णव सेक्शन होता, तीनशे चौऱ्याहत्तर होता, हे जे काही आयपीसीतले सेक्शन होते त्याला पॅरलल म्हणजे समांतर असे सेक्शन इथे सुद्धा आलेले आहेत. आणि महिला आणि बालकांविरुद्धच्या गुन्ह्यावर जो भर दिलेला आहे आणि सेक्शन त्रेसष्ट ते सेक्शन नव्याण्णव हे सेक्शन खास ही समाज व्यवस्था अबाधित राहावी, स्त्रियांबद्दल बालकांबद्दल अपराध वाढू नयेत किंवा झाले अपराध तर त्याला कडक शिक्षा व्हावी याच्यासाठी केलेली आहे. आणि वीस वर्षापर्यंतची शिक्षा ती वाढवलेली आहे. म्हणजे जन्मठेप चौदा वर्षाची इथपर्यंत आपण मर्यादित आलो होतो काही सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे, आता तिथे वीस वर्षापर्यंत शिक्षा वाढवलेली आहे. आणि हा कायदा करताना अनेक सुप्रीम कोर्टाच्या केस लॉचा विचार करण्यात आलेला आहे. दोन्ही सीआरपीसी मध्ये सुद्धा तोच विचार करण्यात आलाय. मग ते मी ज्यावेळेला सीआरपीसी म्हणेन तेव्हा अर्नेश कुमार कसा इकडे डोकावतो सीआरपीसी मध्ये तेही लक्षात येईल. किंवा निरनिराळे जे केस लॉ आले मधल्या काळात गेल्या दहा वर्षामध्ये ज्याच्यामध्ये सामाजिक परिवर्तन अपेक्षित केलं होतं ते सर्व कायदे सेक्शन मध्ये आणून इन्कॉर्पोरेट करून कायदा अधिक सक्षम इफेक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या कायद्यामध्ये आणखीन एक सेक्शन महत्वाचा आहे मित्रांनो, तो तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे, सेक्शन एकशे पंच्याण्णव. सेक्शन एकशे पंच्याण्णव हा लोकसेवकांवरील हल्ल्याचा आहे. मग कोणी असेल, लोक पब्लिक लोकसेवक म्हणजे पब्लिक ऑफिसर किंवा पब्लिक सर्वंट याची व्याख्या पुन्हा वेगळी केलेली आहे, ती विस्तृत केलेली आहे. आणि तो जर त्याचं कायदेशीर कर्तव्य करतोय आणि ते कर्तव्य करू करत असताना तुम्ही आंदोलक असाल किंवा तुम्ही कोण निषेध करणारे असाल आणि त्याच्यावर हल्ला केलात किंवा व्यक्ती म्हणून तुम्ही त्याला अडवणूक केलीत आणि त्याला काही दुखापत केलीत किंवा त्याला त्याच्या कर्तव्यापासून वंचित ठेवण्यासाठी म्हणून काही अपराध केलात तरी सुद्धा तुम्हाला कडक शिक्षेला समोर जावं लागतं. याच्यामुळे हे जे विविध हल्ले सध्या होत आहेत, ज्याला सामाजिक हल्ले म्हणता येतील, त्याच्यामुळे कंट्रोल होण्याचा संबंध आहे. त्याच्यानंतर काही डेफिनेशन करताना आजच्या परिस्थितीप्रमाणे त्या डेफिनेशन केलेल्या आहेत, त्यातली मी मगाशी सांगितली त्याप्रमाणे डॉक्युमेंटची डेफिनेशन आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डची डेफिनेशन ही सर्वात महत्वाची आहे.
या कायद्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी जर गुन्हे केले तर त्याचा सुद्धा विचार केलेला आहे. अँटी करप्शन लॉ आपल्याकडे अस्तित्वात आहे, अस्तित्वात राहणार आहे. तरी सुद्धा सार्वजनिक हित जपताना पब्लिक सर्वंटनी जर काही गुन्हे केले, आपल्या पदाचा दुरुपयोग केला, स्वार्थीपणाने आपल्या कर्तव्यापासून ढळून स्वतःचा गैरफायदा होण्याच्या दृष्टीने इंटेन्शनली काही गुन्हे केले, जसं त्यांना संरक्षण पण दिलंय तसंच त्यांनी केलेल्या गुन्ह्याला शिक्षा सुद्धा दिलेली आहे. आणि त्यामुळे सेक्शन एकशे अठ्ठ्याण्णव ते सेक्शन दोनशे पाच यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांवर सुद्धा बंधनं आलेली आहेत. आणि दोनशे चार सेक्शन मध्ये किंवा दोनशे दोन सेक्शन मध्ये अशा सेवकांनी बेकायदेशीर व्यापार करणं किंवा तोतयगिरी करणं की मी सार्वजनिक सेवक आहे असं दाखवून कोणाला लुबाडणं, असं जर काय असेल तर त्याच्यामध्ये सात वर्षापर्यंतचा कारावासाची शिक्षा वाढवलेली आहे. पूर्वी अत्यंत कमी होती, आता अशा पद्धतीने सरकारी यंत्रणेचा कोणत्याही प्रकारे जर दुरुपयोग केला तर तुम्हाला या सेक्शन मध्ये एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे पाच पर्यंत तुम्हाला खेचता येऊ शकतं, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. मित्रांनो, I P C मध्ये जे नव्हतं ते सुद्धा आता बी एन एस मध्ये आले. त्याच्यामध्ये आधुनिक गुन्ह्यातील तरतुदी म्हणजे पूर्वीचा जो सेक्शन चारशे पासष्ट पासूनचा भाग होता त्याच्याऐवजी आता सेक्शन तीनशे चाळीस आणून त्याच्यामध्ये सात वर्षापर्यंतचा कारावास वाढवलेला आहे. जर तुम्ही बनावट डिजिटल शिक्के बनवलेत तर त्या बनावट डिजिटल शिक्षासाठी सुद्धा तीनशे एक्केचाळीस सेक्शन आणलेलं आहे. आणि कोणत्याही प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा, इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर तोतयगिरी करण्याकरता, फसवणूक करण्याकरता, कोणाला लुबाडण्याकरता, गैरफायदा करण्याकरता किंवा कोणाचं आर्थिक नुकसान करण्याकरता जर करत असाल तर तुम्ही या सेक्शन खाली येता आणि त्याला सुद्धा शिक्षेची तरतूद केली. ही पूर्वी नव्हती, कारण त्यावेळेला आधुनिक तंत्रज्ञान त्या दृष्टीने पुढे आलं नव्हतं. आता जशी जशी आधुनिक तंत्र